सुंदर असं गजराचं सादरीकरण बुवांनी केलं. खरोखरच नातीगोती संपल्या जमा, उरले फक्त कामापुरते मामा. पण ते कुठे कुठे बुवा, कुठे कुठे जिथे प्रेम नाही, माया नाही तिथे. पण आता खरं प्रेम कुठे राहिलं म्हणा? खरं प्रेम हे सरकारी नोकऱ्यांसारखं झालंय. खरं प्रेम हे सरकारी नोकऱ्यांसारखं झालंय. ज्याच्या नशिबात असा तेकाच गावता असं प्रेम. पण आपुलकी, माया, जिव्हाळा हे जपवून ठेवणारी कुटुंब आजही आपण पाहतोय आपल्या गावांमध्ये. आज समाजाला प्रबोधनाची गरज आहे. का गरज आहे? तर आपण आपली संस्कृती विसरत चाललो, आपले संस्कार विसरत चाललो आणि पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतोय. पण आपली संस्कृती ज्यांनी ज्यांनी टिकवून ठेवली आहे त्यांची नाती गोती आज तशीच्या तशी टिकून आहेत. बुवा म्हणाल्या की नाती कुठे बिघडली तर भाव बहिणीसाठी भाऊ बीजेक जाणार नाही, काय बहीण येतली. पण या ठिकाणी उदाहरण बुवा बघ, या ठिकाणी आमचे धीर भाऊजी बसले आहेत. एकही वर्ष असं गेलं नसत की त्यांनी भाऊबीज चुकवलेली. आणि किती वर्ष म्हणजे कुठली, आता ते राहतात कांजूरला मुंबईला, पण आपला सण उत्सव प्रत्येक वेळेला गावाला जाऊन साजरा करतात. आपल्या गावातल्या वाडीतल्या माणसांना टिकवून ठेवलंय. तर अशी माणसं आपल्याला सुद्धा बुवा दिसतात. सगळ्याबद्दल सांगायचं पण चांगला हाता चांगला काय माणसाला माणसात माणसाला श्रीमंती, माणसात श्रीमंती कुठे असते आणि ती कशी असावी? श्रीमंती किती श्रीमंत झाला माणूस, त्याच्याकडे गाड्या आहेत, बंगले आहेत, मोठा मोठा मोबाईल आहे, पण इतकी श्रीमंती बस झाली की कोणीतरी म्हणायला पाहिजे देव म्हणून धावून आला. तर एवढी श्रीमंती टिकवून आज या माणसाने ठेवली आहे, अशी आमच्या धीरभाऊची खरोखरच. आणि कट्टर शिवसेने या ठिकाणी आमचे वर्धेगावचे खूपच आम्ही जोडलेली माणसं, त्यांनी जोडवून ठेवलेली अशी माणसं आलेली आहेत. रुपेश सावंत आमचे वर्धेगावचे यांचे बंधू रमेश सावंत यांची उपस्थिती इथे आहे. माझ्या मंडळाच्या वतीने मी आभार मानते.
आणि बुवा एवढा कौतुक म्हणजे आता एवढी नाती जवळची आहेत म्हणूनच माझं नाव त्यांनी सुचवलं बुवांना, संजय बुवांना माझं नाव त्यांनी सुचवलं आणि ठेवूया. आणि मग मग आम्ही काय तुमका घेतलं जोडी कसा जाडा आणि मग हाडाची काढा हापूस तू तर मी बिटकी, मग काय कमी नाही. पण शेवटी हापूस तो हापूस आणि सगळ्या आंब्यांचा हापूस. त्याच्यात तो किती खराब झालो तरी आज कधी आंब्याची पेटी गेली ती पण देवगडची आणि किती हजारात गेली, त्याच्यात बिटक्यो किती असले तरी त्याका कोणी नाही विचारलं. पण हापूस तो हापूस खाल्लो की कसा एकदम रसाळ, पण बिटकी एकट्याकच खायची, चोखान चोखान फेकून द्यायची. का ना आता सगळ्यांना माहिती आहे हापूस कसं असता. एका फांदीत आंबो लागलो की एका ठिकाणी एकच असते, एका ठिकाणी दोन. लहान असताना सगळे सारखे नसते तो, पण एक पोचता आणि एक तसंच राहता. एकाच आंब एकाच हा देठात एक पोचता आणि एक तसंच राहता. तशी आमची जोडी हापूसची ना ही विटकी. रायवळ नाही, रायवळ असतं तर एवढ्यात खाज लागली असती, खाजी आणि विटकी. ही हापूसची का म्हणून मधु अशी मधाळ आणि गोड असतात. कोकण महोत्सव आणि मालवणी जत्रा म्हटल्यानंतर कोंबडी वडे इथे फेमस. पण शेवटी काय, बॉयलर किती स्वस्त मिळाला तरी गावठी खाऊका येतली, हाडाची खाण काय गावता उठून सगळी हाडाच गावठी, पण तेका मात्र लय भाव सातशे काय आठशे काय, पण गावठी गावात म्हटल्यानंतर देवच किकच उपयोग घेतो. वाडवळ करूचा असला की गावठी. पण बॉयलर कसा पन्नासाचा आणा, शंभराचा आणा, बुधवार शुक्रवार रविवार लहानग्या दात नसलेल्या पोरग्यांपासून दात नसलेल्या म्हाताऱ्यांचा सगळ्यांनी खावा. असं ही आमची जोडी अशी आहे. या ठिकाणी बक्षीस आले प्रभाकर लटम यांनी स्वामींच्या गजरासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिले, धन्यवाद, आभारी आहोत. माननीय प्रमोद सावंत यांचे चिरंजीव प्रथमेश सावंत यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस.
श्रेया धुरी पखवाज वादक हिच्यासाठी शंभर आणि काव्या पवार झांजवादक हिच्यासाठी शंभर असे आले. धन्यवाद, आभारी आहोत. माननीय श्री कमलाकर पवार यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. बाळासाहेब ठाकरे यांचं गीत गाण्यासाठी धन्यवाद, आभारी आहोत. तसेच यूट्यूबच्या माध्यमातून यू आम्हाला विचारायला आले, आम्ही काय यूट्यूबला लाईव्ह करू काय, तर खरोखरच लाईव्ह केलात म्हणून त्याचा माझा फायदा झालो. गावापर्यंत डबलबारी बघतात ते लाईव्ह असा, मग आमचा एक बक्षीस घेऊन टाका. लाजरी लवेश परब म्हणजे माझी वहिनी, हिच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आलं इथे. धन्यवाद. आमच्या मंडळाच्या वतीने आभारी आणि तुमचे सुद्धा आभार. खरंच या ठिकाणी अशी प्रतिमा छत्रपती शिवाजी महाराजांची इथे या रंगमंचावर आहे आणि ती तर अशी प्रतिमा आहे की नेहमी बघतो आपण की शिवाजी महाराजांची प्रतिमा समोर बघत आहे, पण या ठिकाणी अशी एका बाजूला आमच्याकडे बघत आहे या ठिकाणी असलेली प्रतिमा. खरोखरच त्यांच्याकडे बघितल्यानंतर एक अंगावर बघितल्यानंतरच अंगावर काटा येतो. तर आमची श्रेया धुरी पकवानाचा श्रेया धुरी ही एक छत्रपती शिवाजी महाराजांचा प्र परण सादर करणार आहे. त्याच्यानंतर एक महाराजांचं छोटंसं गीत गातो. धन्यवाद. थोडं याचा पखवाजासाठी ह्याला द्या, मॉनिटरला द्या आवाज
Hello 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 hello
थोडा, मॉनिटरला द्या आवाज, ह्या माईकचा माईकचा कोरसमधला घेतला, माईकला हात लावू नका.
hello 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 hello. संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित एक बोलपरण वाजवण्याचा प्रयत्न करते. तकिट दिना तकिट दिना तकिट तकिट धिना तकिट तकिट धिकिट धिकिट तागिन धिकिट गतागती निश्चयाचा महामेरू बहुतांसी आधारू निर्धारू श्रीमंत योगी प्राण तान तकिट तान तकिट धिकिट गतागती गण धान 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 धा भयपती गयपती गजपती भूपती पुरंदर धान धान धिकिट धिकिट नागिन नागिन गतागती गण धा पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत धतक धिकिट गतागती गण जाणता राजा राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिवाय तकिट धिकिट धिंतरान हर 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 महादेव धा. राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिवाजी तकिट धिकिट धिंतरान हर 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 महादेव धा. राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिवाजी तकिट धिकिट धिंतरान हर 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 महादेव धा. तकिट धिना तकिट धिना तकिट धिना तकिट धिना तकिट तकिट धिकिट धिकिट तागिन धिकिट गतागती निश्चयाचा महामेरू बहुतांसी आधारू निर्धारू श्रीमंत योगी तान तान तकिट तान तकिट धिकिट गतागती गण धान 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 धा. भयपती गयपती गजपती भूपती पुरंदर धान धान धिकिट धिकिट नागिन नागिन गतागती गण धा. पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत गतक धिकिट गतागती गण जाणता राजा राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिवाजी तकिट धिकिट धिंतर हर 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 महादेव धा. राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिव तकिट धिकिट धिंतरान हर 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 महादेव धा. राजा शिवछत्रपती अधिपती प्रजापती जय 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 भवानी जय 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 शिवाजी तकिट धिकिट धिंतरा हर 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 महादेव धा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.